रोल का रोल. दादा, काय वाटतं तुम्हाला, या पिक्चरमुळे समाजात कसा एक मेसेज जाईल आणि सावरकरांच्या बाबतीत जी प्रतिमा उभारण्यात आली आहे त्या बाबतीत कसा एक चांगला मेसेज?
अभिनेते आणि आता निर्माते झालेले रणदीप हुड्डा यांनी सावरकर ह्या टायटल खाली हा चित्रपट निर्माण केलेला आहे. ज्याला त्यांनी त्यांना कोणीतरी भूमिका करा म्हणून सांगितलं, त्याला सावरकर त्यांच्याविषयी त्यांना जास्त माहितीच नव्हती. परंतु त्याच्यानंतर त्याने ज्याला अभ्यास केला, त्याला त्यांच्या मनात आला की नुसतं आपण अभिनेता नाही, हे डायरेक्शन पण आपणच करावं, त्याचं निर्माता पण आपणच व्हावं, त्याच्यातले डायलॉग्स पण आपण लिहावे, प्रसंग पण आपणच त्या ठिकाणी सेटअप करावे. आणि अशा अतिशय महान प्रयत्नातून रणदीप हुड्डा यांनी सावरकर हा चित्रपट निर्माण केलेला आहे. आज त्याचं रिलीज होत आहे. सावरकरांच्या विषयी बऱ्याचशा गैरसमजाच्या बाबी समाजामध्ये पसरवल्या गेल्या. ह्या चित्रपटानंतर स्वातंत्र्यवीर सावरकर हे विज्ञानवादी हिंदू आहेत. विज्ञानाचा आधार घेऊन जीवन जगावं. या देशामध्ये राहणारा प्रत्येक धर्माचा माणूस हा हिंदू आहे आणि अशा प्रकारे आपल्या मातृभूमीसाठी जीवाचं बलिदान करण्याची भूमिका असलेले व्यक्तिमत्व स्वातंत्र्यवीर सावरकर ब्रिटिशांच्या विरुद्ध लढले. ते मोगल असे तर मोगलाविरुद्ध सुद्धा लढलेच असते. म्हणजे चुकीच्या गोष्टीविरुद्ध लढणारा हा माणूस योद्धाच असतो. ज्या वेळेला लोकशाही येते, त्याला कायदा निर्माण होतो. त्या कायद्याद्वारे तुम्हाला मग मर्यादेमध्येच आंदोलन करावे लागतात, तुमची जीवनशैली उभारावी लागते. परंतु त्या कालखंडामध्ये ज्याला सशस्त्र बंड, सशस्त्र लढा ही भूमिका सावरकरांनी सगळ्यांमध्ये रुजवली आणि त्या कालखंडाच्या विश्वातल्या सर्व जुलमाखाली जीवन जगत असलेल्या देशातील उठाव करणाऱ्या सर्व योद्ध्यांना स्वातंत्र्यवीर सावरकरांची त्याला ओळख झाली. परंतु ह्या चित्रपटाद्वारे जगात आपल्या मातृभूमीवर प्रेम करणाऱ्या प्रत्येक घटकाला ह्या चित्रपट बघण्याची इच्छा होईल आणि ते बघतील असा माझा विश्वास आहे. नमस्ते.